मालेगावच्या घोडेगावमध्ये बनावट दारू कारखाना उद्ध्वस्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, सत्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. नाशिकच्या मालेगाव राज्य उत्पादन विभागाच्या पथकाने मनमाड मालेगाव रस्त्यावरील घोडेगाव शिवारात छापा मारीत बनावट देशी व विदेशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला. या छाप्यात बनावट दारू बनविण्याची मशिनरी, विविध कंपनीचे दारूचे लेबल, खाली बाटल्या, बनावट देशी विदेशी दारूचे बॉक्स, रसायने असा सत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी चार जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. आगामी ख्रिसमस व नववर्षाच्या पार्श्वभूमीवर बनावट दारू तयार केली जात असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
सर, अ, नेमकी आज रात्री, मध्यरात्री किंवा दोन दिवसामध्ये काय नेमकी आपल्या मार्फत कारवाई करण्यात
अ, गुप्त बातमीच्या आधारे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मालेगाव व त्यांच्या टीमने घोडेगाव शिवार तालुका मालेगाव येथे छापा टाकला असता बनावट दारूचा कारखाना आढळून आला. त्यामध्ये बनावट तयार दारू अ, तयार करण्यासाठी लागणारी यंत्रसामुग्री असे एकूण सत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. चार आरोपींना अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
ज्या पद्धतीने ही मोठी
तपास झाल्यानंतरच ह्या गोष्टी समोर येतील. अ, अ, नाताळ आणि थर्टी फर्स्टच्या एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने हे अवैध मद्य तयार होत असावा असा संशय आहे.